सद्गुरू वाहेगुरू श्री गुरु नानकजींची पाचशे छप्पन्नावी जयंती म्हणजेच प्रकाश पर्व. या निमित्ताने गेल्या पाच दिवसापासून मालेगावात प्रभात फेरीचे आयोजन केलेले आहे. मालेगावातील ज्योतिनगर येथील शीख समाजाचे गुरुद्वारा येथे विविध कार्यक्रम जसे सत्संग, कीर्तन, भजन, लंगर, आतिषबाजी आदी विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले. यावेळी शहर शांतता समितीतर्फे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे तसेच विविध सामाजिक संस्था, सामाजिक कार्यकर्ते, नागरिकांतर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक तेगवीर सिंग संधू यांनी देखील दर्शन घेत शुभेच्छा देताना सुंदर मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी अध्यक्ष हरजिंदर सिंग आसी यांनी काय भावना व्यक्त केल्या, बघूया सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मऊ.
मी आणून देतो थांबून.
खालसा वाहेगुरु फतेह.
जज साहब ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਨਾ ਤੁਸੀਂ ਲਾਸਟ ਟਾਈਮ।
ਸਾਚਾ ਸਾਹਿਬ ਸਾਚੇ ਨਾਏ, ਸੋ ਕਿਉ ਵਿਸਰੇ ਮੇਰੀ ਮਾਏ। ਸਾਚਾ ਸਾਹਿਬ। ਮੇਰੀ ਮਾਏ, ਸੋ ਕਿਉ ਵਿਸਰੇ ਮੇਰੀ ਮਾਏ। ਸਾਚਾ ਸੋ ਕਿਉ ਵਿਸਰੇ ਮੇਰੀ ਮਾਏ, ਸੋ ਕਿਉ ਵਿਸਰੇ ਮੇਰੀ ਮਾਏ।
बाप्पा, एक मिनिट.
ਮਧੂਕਰ ਕੇਦਾਰ।
बोले सोनिया।
राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे आपण सामाजिक समरसता, सामाजिक सद्भाव जो जोपासतो त्यातलाच एक भाग म्हणून आज आपण इथं गुरुद्वाराला गुरुनानक जयंतीनिमित्त गुरुद्वाराला भेट दिलेली आहे. त्यांना त्यांना त्यांचे दर्शन घेतले आणि सर्वांनी एकोपाने राहावे, सर्वांना हाच संदेश याच्यातून आपण देतो. गुरुनानक जयंतीनिमित्ताने त्यांच्या ज्या इथल्या याचे अध्यक्ष किंवा प्रतिनिधी आहेत त्यांचा आपण आज सत्कार केलेला आहे.
आज आम्ही मालेगाव शीख संगत पाचशे छप्पन गुरुपर्व गुरुनानक देवजींचा साजरा करत आहोत. या निमित्ताने आम्ही याच्या पाच दिवसाआधीपासून सकाळी पाच वाजता प्रभात फेऱ्या सुरू केल्या होत्या. त्याच्यात शेवटची प्रभात फेरी आम्ही मालेगाव ज्योतिनगर गुरुद्वारा, गुरु सिंग सभा गुरुद्वारा इथून सिंधी कॉलनी गुरुद्वारापर्यंत रॅली काढली होती. त्याच्यात विविध कार्यक्रम झालेत, तिथं समाप्ती झाली. त्याच्यानंतर परत आम्ही गुरुद्वारात परतलो. त्याच्यात आज गुरुनानक देवजींच्या प्रकाश पर्वाच्या दिवशी तमाम कार्यक्रम गुरुद्वारामध्ये सुरू आहेत. त्याच्यात कीर्तन सुरू आहे, त्याच्यानंतर लंगर सुरू आहे, अरदास दोन अडीच वाजता अरदास होईल आणि रात्री गुरुद्वाराच्या परिसरात परिसरातच आतिषबाजीचा कार्यक्रम रात्री त्यांच्या जन्मवेळेस होईल. आणि मी मालेगाव शीख संगत, मालेगाव सिंग सभा गुरुद्वारा कमिटीच्या तर्फे तमाम मालेगाव वासियांना गुरुपर्वाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
काका, विक्की भैया देख, गाड़ी देख कहाँ से ला रहे। अपने पास दो है।
बहुत फर्क है, बहुत. चलो चलो बोला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.